हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे बाफना ज्वेलर्स चिंचवड गाव इथे, जिथे तुम्हाला मी नेकलेसचं कमीत कमी ग्रामपासून पूर्ण कलेक्शन दाखवणार आहे आणि वेगवेगळे मॅट फिनिशमध्ये पण आहे, आपलं रेग्युलर जे ट्रेडिशनल गोल्डचं कलेक्शन असतं ते पण दाखवणार आहे आणि इयरिंगसहित तुम्हाला इथे कमीत कमी 7 ग्रामपासून तुम्हाला नेकलेसचं कलेक्शन पाहायला मिळेल आणि खूप सुंदर आहे, फॅन्सी ट्रेडिशनल दोन्ही कलेक्शन आपण बघणार आहोत. दादा आपल्याला सगळं कलेक्शन दाखवत आहेत, तर आपण एक एक करून व्हिडिओ कव्हर करूयात आणि व्हिडिओ स्किप न करता सगळा बघा. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर स्क्रीनवरती एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्हाला जर ॲड्रेस मिळत नसेल तर तेही तुम्ही विचारू शकता आणि डिटेल ॲड्रेस याचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. तर आपण व्हिडिओ लवकर स्टार्ट करू.
नमस्ते, मी बाफना ज्वेलर्समधनं.
नमस्कार.
आपल्याकडं जी नेकलेसमध्ये लाईट वेट कलेक्शन आहे ते 7 ग्रॅमपासून 12 ग्रॅमपर्यंत आहे.
अच्छा, 7 ग्रामपासून आहे.
हां, light minimum.
अच्छा, light weight Collection नेकलेसमध्ये ना.
ओके.
आणि बाफना ज्वेलर्स हे चिंचवड गावमध्ये आहे.
चिंचवड गावमध्ये.
आणि याचा डिटेल ॲड्रेस कसा, म्हणजे मॅपवर टाकलं तरी येऊन जाईल.
हो, लोकेशन जरी टाकलं तुम्ही बाफना ज्वेलर्स चिंचवड गाव जरी टाकलं तरी झालं.
ओके, तर डिरेक्टली येता येते. ओके, मग आपण आता लाईट वेटचं कलेक्शन बघणार आहोत. ठीक आहे.
ओके मॅम. तर सर्वात पहिल्यांदा दाखवतो मी तुम्हाला हे एम्बॉसमध्ये.
एम्बॉसमध्ये.
हां, एम्बॉसमध्ये म्हणणार हे छापकाम येतं.
अच्छा,
त्याच्यामध्ये सर्वात लाईट वेट जे येतं हे 9 ग्रॅमचं येतं.
9 ग्रॅमचं.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज जर समजा वेगवेगळ्या डिझाईन जर हव्या असतील, तुम्हाला पीक हवं असेल किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये फूल पान जर काय हवं असेल तर करता येतं.
ओके, अच्छा, म्हणजे कस्टमायझेशन करून मिळते आणि 9 ग्रॅममध्ये बनवता येते कस्टमायझेशन करून.
हां, कस्टमाइज. हां, आता हा लॉटने आलेला आहे त्यामुळं 9 ग्रॅम आहे. बट तुमच्याकडं जर समजा काही वेगळं असेल तर एखाद ग्रॅम वजन प्लस मायनस होऊ शकतं.
अच्छा अच्छा, ओके.
ॲज सेम जो आहे हा एक पॅटर्न,
हा कोणता पॅटर्न आहे? हा कोणता आहे?
हा वेस्टर्न व्हर्टिकल पॅटर्न.
ओके, हा पण बघा एकदम छान आणि फॅन्सी असा नेकलेसमध्ये
हां, व्हर्टिकल मोस्टली हा लेअरमध्ये म्हणजे
आणि हे पानासारखं शेप आहे ना.
हां पाण्यासारखं असेल
ओके, आणि हे आहे 7 ग्राममध्ये.
7 ग्रॅममध्ये.
ओके, तर हे बघू शकता एकदम छान असा लाईट वेट जर तुम्हाला हवा असेल ना तर हे 7 ग्रॅममध्ये पण इथे करून मिळेल तुम्हाला. एकदम छान युनिक डिझाईन आहे, व्हरायटी एकदम छान आहे. आणि तुम्हाला जर थोडंफार चेंज करून मिळेल तर जसं दादानी सांगितलं की 1-2 ग्राम कमी जास्त होऊ शकतं, कस्टमायझेशन जर असेल तुमच्या पद्धतीने तुम्हाला डिझाईन हवी असेल तर.
आणि याची स्पेशालिटी जी आहे हे डायमंड फिनिशिंग आणि तास, त्यामुळे ना त्याच्यावर लुक जो आहे हा युनिक येतो.
हां, बरोबर आहे. आणि डिझाईन पण एकदम छान फॅन्सी डिझाईन आहे, असं एकदम म्हणजे साडीवर आणि ड्रेस दोन्हीवरती छान दिसेल अशी आहे. आणि अजून दुसरा कोणता?
ॲज सेम हा जो आहे सर्वात न्यू लॉन्चिंग जो ट्रेडिशनल आहे तुर्की पॅटर्न.
टर्की पॅटर्न. वा.
हा जो आहे सर्वात 11 gram 80.
11 ग्राममध्ये. हे बघू शकता, इथे दाखवता तुम्ही 11 ग्राममध्ये.
दिसायला सर्वात फक्त 11 ग्रॅम आहे, पण वेअर केल्यानंतर तुम्हाला असं वाटणार नाही.
हेवी वाटतोय हो ना?
हा, वेअर केल्यानंतर तुम्हाला असं वाटणार नाही की तो 11 ग्रॅम आहे. 11 ते 20 ग्रॅमपर्यंत हा डिझाईन दाखवतो.
हा, तर हे बघू शकता तुम्ही, एकदम असा हेवीमध्ये पण वाटतो घातल्यानंतर. असा लाईट वेट आहे, 11 ग्राम आहे फक्त, पण घातल्यावर असा हेवीमध्ये लुक येणार आहे एकदम. आणि छान आहे, असं फॅन्सी दिसतो, एकदम छान दिसतो आणि थोडासा वेगळा आहे. हा पट्टी पॅटर्नमध्ये टाईप आहे का?
नाही, पट्टी नाही.
नाही ना,
ह्याचं काम जे आहे टोटली इंडियन नाही, वेगळं आहे.
टर्की पॅटर्नमध्ये ओके,
हां, त्यामुळे ह्याच्यामध्ये कस्टमाइज होईल, बट फक्त ऑर्डरला जे आहे कॉमनपेक्षा याला फक्त डेज थोडे जास्त लागते, कारण की ह्याचं फिनिशिंग त्यानंतर तास हे कॉमनपेक्षा थोडं वेगळं आहे.
जास्त लागतात. ओके ओके. आणि डिझाईन पण बघा, हे मस्त डिझाईन आहे, छान आहे, पॅटर्न पण एकदम छान आहे आणि असा हेवी पण लुक येतो. आणि तुमच्या असं जर तुम्हाला 11 ग्राममध्ये हवा असेल तर तुमच्या बजेटमध्ये पण बसतो. दिसायला पण एकदम सुंदर दिसतोय. आणि दुसरा कोणता आहे ना? हा पण बघा मस्त आहे, हा पण एकदम छान पॅटर्न आहे.
ही दोन्ही त्यातलेच काढले.
हा, अच्छा, दोन्ही तशाच पॅटर्न मधले, थोडे वेगळे शेपमध्ये.
हां, हे जे दोन्ही पॅटर्न जे आहे ते कास्टिंग नेकलेस आहे. कास्टिंग मीन्स याची प्रॉपर जी आहे डाय बनवले जाते.
हो का? अच्छा
डायमधनं ते जे डाय करून तो नेकलेस तयार केला जातो.
अच्छा,
नेकलेस तयार केल्यानंतर त्याला तास काम आलं, बफिंग आली, त्यानंतर पॉलिशचे प्रकार ते आले आणि त्यानंतर मग ते नेकलेस केले जाते.
ओके ओके. मग हे 9 ग्रॅमचा आहे ना? हे बघू शकता, 9 ग्रॅमच्या आसपास तुम्हाला मिळेल.
हां,
आणि एकदम छान फॅन्सी पॅटर्न आहे, युनिक पॅटर्न आहे. टिपिकल ट्रेडिशनल जर तुम्हाला हवं नसेल, एकदम छान असा फॅन्सी युनिक हवा असेल तर हा एकदम छान पॅटर्न आहे. त्यानंतर जसं दादानी सांगितलं की त्याच्यामध्ये पण तुम्हाला असं वेगळं डिझाईन करून मिळेल, तर हा पण एक पॅटर्न बघू शकता नेकलेसचा. हा पण एक छान पॅटर्न आहे आणि वेट पण कमी आहे, 8 ग्राममध्ये तुम्हाला हा नेकलेस पडेल. तर हे दोन्ही डिझाईन छान आहेत.
हे जे नेकलेस आहे साडी, वेस्टर्न सगळ्यांवर तुम्ही युजिंग करू शकता.
वेस्टर्न सगळ्यांवर हां यूज करू शकतो. मस्त.
हा,
वा, हा बघा मस्त आहे असा फॅन्सी आणि वेस्टर्न आउटफिटवर पण एकदम सुंदर दिसतो असा नेकलेस, एकदम छान आहे. जर तुम्हाला ना असं वन पीसवर असं गोल्डचं काही घालायचं असेल तर एकदम छान दिसतो, किंवा तुम्ही असं पंजाबीवर पण आरामात सुंदर घालू शकता असं, किंवा तुम्हाला एकदम नाजूक फॅन्सी हवा असेल तेही एकदम मस्त आहे. आणि वेट आहे 13 ग्राम 290.
याच्याबद्दल काही सांगू शकता दादा?
सर्वात पहिल्यांदा हे कास्टिंग वर्क केल्यानंतर टूलच्या सहाय्याने जे आहे ह्याच्यामध्ये होल्स असतात आणि प्रॉपर जे आहे ना ह्याचं डायमंड सेटिंग केले जातं, जेणेकरून कसं नेकलेस पडू नये.
ओके. अच्छा. ओके.
आणि ह्या साईडच्या डिझाईन्समुळं आता हे जेव्हा तुम्ही साईडचे डिझाईन बघता, मॅट फिनिशिंग बघा किंवा हाय पॉलिश बघा, मिडलला डायमंड बघा, त्याने जो आहे तो लुक येतो.
अच्छा. हां हां. ओके. ओके.
हा प्रत्यक्ष बघण्यापेक्षा तुम्ही ज्यावेळी वेअर करून बघता त्यावेळी तो दिसायला अजून छान दिसतो.
हां. वाव, मस्त, एकदम छान आहे आणि दिसायला पण एकदम नाजूक आहे, छान आहे. आणि 13 ग्राममध्ये हा पडतो तुम्हाला. जर याच्यामध्ये हेवी करून हवा असेल किंवा लेअर वाढून हवा असेल तरी मिळते ना?
मिळेल मिळेल. आता हा फक्त लेअर आहे. आता सगळ्यांनाच म्हणजे ब्रॉड, सगळ्यांनाच ब्रॉड हवा हवा
हां, पाहिजेच असं नाही.
ना पाहिजे असं नाही.
हां.
काही जणांना 12-13 ग्रॅममध्ये हवं असेल, 17 ग्रॅममध्ये हवं असेल तर ते आम्ही करून देतो.
अच्छा. ओके.
ॲज सेम एक मिनिट.
हो, हे डायमंडमध्ये आहेत ना?
हे जे आहे हे डायमंड.
वाव,
मोस्टली बघ बरेच जण म्हणतात की AD stone,
AD stone plus gold combination.
हां प्लस गोल्ड कलर.
वा, मस्त. हे बघा तुम्ही, एडी स्टोन प्लस गोल्डचं कॉम्बिनेशन, एकदम सुंदर कॉम्बिनेशन, फॅन्सी आणि अट्रॅक्टिव्ह एकदम. तुम्हाला आरामात घातल्यानंतर 10 जण विचारतील असा नेकलेसचं कलेक्शन आहे हे. एकदम सुंदर पॅटर्न आहे, एकदम मस्त आहे. हा किती ग्रामपर्यंत जाईल?
हा 33 ग्रॅममध्ये.
33 ग्रामचा.
ॲक्च्युली याचं ग्रॉस वेट जे आहे हे 40 ग्रॅम आहे, बट आपण कॅल्क्युलेशन जेव्हा करतो त्यावेळी नेट वेटने करतो.
अच्छा. ओके.
फक्त स्टोन प्राईस जी असते नॉमिनल ती मेकिंगमध्ये ॲड असते.
ओके. ओके, मेकिंगमध्ये ॲड असतं. वा, मस्त. आणि हे पडत नाहीत ना काही स्टोन वगैरे?
नाही. आणि मोस्टली ह्या ज्या डिझाईन आहेत ह्या 3 स्टेपमध्ये केल्या जातात, जेणेकरून सर्वात पहिल्यांदा याची ड्रॉइंग केली जाते. ड्रॉइंग केल्यानंतर हिचं कास्टिंग वर्क केलं जातं.
अच्छा.
कास्टिंग वर्क केल्यानंतर मग प्रॉपर ती डिझाईन जी आहे डिझाईन केली जाते, मग त्याच्यावर जे आहे ते प्रोसेस केली जाते.
ओके.
प्रोसेस केल्यानंतर एक पार्ट जो आहे तो लॉन्चिंगमध्ये येतो आणि मग हे अशा डिझाईन ज्या आहेत त्या तयार होतात.
ओके. हे असा मस्त असा एकदम भारी एडी कॉम्बिनेशन, एडी आणि गोल्डचं कॉम्बिनेशन असलेला. हे मल्टी कलरमध्ये आहे ना?
हो,
पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये एकदम ट्रेडिशनल कलर आहे. तुम्हाला आरामात कोणत्याही काठपदरच्या साडीवर तर एकदम सुंदर दिसतो, डिझायनरवर पण. इवन तुम्ही घागऱ्याचं जर काही लुक करणार असाल ना, किंवा तुमचा जो घागऱ्याचा आउटफिट असेल त्याच्यावरही एकदम छान दिसेल असा मस्त पॅटर्न आहे हा. यावर इयरिंग्स पण आहेत का?
इयरिंग्स आहेत.
हो, एकदम छान आहे आणि जवळून पण एकदम सुंदर दिसतोय असा.
तर हे बघा, दादांनी इयरिंग्स पण दाखवल्यात. तर हा बघा, इयरिंग्स पण खूप सुंदर आहे त्याच्यावरती. मस्त असे इयरिंग्स पण आहेत. वा, एकदम छान. जर तुम्हाला असा कम्प्लीट गोल्ड घ्यायचं नसेल किंवा बऱ्याच जणांना नुसतं गोल्ड घालायला आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट चॉईस आहे. एडीची ज्वेलरी प्लस गोल्डचं कॉम्बिनेशन.
ओके,
वा. बोला.
हा एक पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये हा जो नेकलेस आहे हा 23 gram 800मध्ये.
23 gram 800 मध्ये.
हां, 23 gram 800मध्ये पूर्ण नेकलेस आहे. आणि ह्याचं जर तुम्ही बघता, हे सर्व सर्व पूर्ण जे आहे हे आरे कटिंगमध्ये. आरे कटिंग मीन्स कसं पत्रावर केलं जातं.
ओके
पत्रावर केल्यानंतर त्याच्यात ह्याचे डाय पाडले जातात. डाय पाडल्यानंतर त्याच्यामध्ये हाय पॉलिश, मॅट फिनिशिंग, जसं तुम्ही बघताल, इथं रोडियम पॉलिश आहे, इथं हाय पॉलिश आहे, इथं मॅट फिनिशिंग आहे आणि खाली हे जे आहे हे लेअर केले, जेणेकरून तुमच्या साडीला किंवा नाही, साडी, ड्रेस सगळ्यांवर मॅच होईल.
ओके ओके लेअर छान दिसेल, सूट होईल असं, मॅच होईल.
वेस्टर्नवर वेअर करा, साडीवर वेअर करा, पार्टी वेअर करा ओकेशनली.
मस्त. आणि इयरिंग्स पण छान आहे त्याच्या. आणि असे लेअरमध्ये जसं दादाने सांगितलं की तुम्हाला कोणत्याही आउटफिटवर छान दिसेल असं सुंदर आणि एकदम लाईट वेट आहे. आणि 23 ग्राममध्ये तुम्हाला नेकलेस प्लस इयरिंग्स असे दोन्ही पण कॉम्बिनेशन मिळून जाईल. मस्त मॅट फिनिशमध्ये एकदम सुंदर. हे पण एडीमध्येच आहेत का?
हे एडीमध्ये बट रोज गोल्डमध्ये.
अच्छा, रोज गोल्डमध्ये. ओके, हे छान आहे. वन साईड असं तुम्हाला फ्लावरचं भेटेल.
ॲज सेम जे आहे कास्टिंग वर्क आहे, बट हे रोज गोल्ड असल्यामुळं हे जे रोज गोल्ड आहे हे रासायनिक प्रोसिजरमध्ये केलं जातं असं.
अच्छा, ओके. आणि डिझाईन पण छान आहे. वन साईड असं पूर्ण फ्लावरची डिझाईन मिळेल आणि वन साईड तुम्हाला अशी स्टोनची डिझाईन मिळेल. तर आणि याचं हे बघू शकता इयरिंग्स पण. हे किती ग्रामचे दादा?
हे जे आहेत ना, हे 10 ग्रॅमचं मीन्स Total set जो आहे हा 13 ग्रॅमचा आहे, कारण की हे 18 कॅरेटमध्ये असल्यामुळं याचं वेट कमी बसतं, बट दिसायला हे ब्रॉड दिसतं.
ओके, 10 gram. अच्छा, टोटल सेट 13 ग्रामचं आहे. अच्छा, तर हे बघा तुम्हाला.
आता हे जर समजा तुम्ही 22मध्ये जर बनवायला गेलात तर ह्याला 16 ते 18 ग्रॅम वजन लागतं.
अच्छा, म्हणजे हे आपल्याला 22 मध्ये पण बनवता येते.
हो, बनवता येतं.
अच्छा, जर ज्यांना आता बरेच.
पण जर 22मध्ये जर बनवायला गेलात तर ह्याची फिनिशिंग जी आहे जशी 18मध्ये येते तशी 22मध्ये तुम्हाला येणार नाही.
ओके, अच्छा, म्हणजे फिनिशिंगचा फरक पडतो.
हां, फिनिशिंग, पॉलिश.
ओके, तर हे बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला 22 कॅरेटमध्ये बनवायचं असेल तर ते बनवून देतात, पण फिनिशिंगचा थोडा इश्यू येतो. तर हे 18 कॅरेटमध्ये तुम्हाला 13 ग्रामपर्यंत इयरिंग सहित नेकलेस असा सुंदर फॅशनेबल असा ट्रेंडिंग पॅटर्नचाही मिळून जाईल तुम्हाला. आणि त्यानंतर हा एक पॅटर्न आहे.
हा पण 18 कॅरेटमध्येच आहे.
सेम. हा, तो पण 18 कॅरेटमध्ये.
ओके, हा पण छान आहे, असा फॅन्सी आहे एकदम आणि युनिक आहे, असं सगळ्या याच्यावर छान दिसेल असा.
16 gram.
16 ग्राम तुम्हाला इयरिंग सहित हा 16 ग्रॅममध्ये जाईल. एकदम छान पॅटर्न आहे, दिसायला पण एकदम सुंदर आहे. अशा युनिक व्हरायटी आणि कमी ग्रामचे जे नेकलेस आहे तर ते सगळे नेकलेस तुम्हाला इथं, सगळे लाईट वेट नेकलेस तुम्हाला इथं पाहायला मिळतील.
हा रोडियम पॉलिश.
रेडियम, रोडियम पॉलिशमध्ये हे म्हणजे काही
हा रोडियम पॉलिश टेम्पल फॅन्सी नेकलेस आहे.
फॅन्सी नेकलेस. हे मग कशामध्ये ते 22 मध्ये येते का 18 मध्ये येते?
हे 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 जे आहे हे 22 कॅरेटमध्ये येतं.
ओके, 22 कॅरेटमध्ये येते.
हा, प्रॉपरली हे आपण जे नॅचरल म्हणतो ना, पान पाकळी जी असते ना, पाकळी टाईप जी ही डिझाईन केलेली असते आणि त्याच्यावर ते रोडियम पॉलिश केलेलं आहे.
अच्छा, ओके,
म्हणजे तुम्ही जर समजा गुलाबाची पाकळी वगैरे जर बघितली त्या टाईपमध्ये या डिझाईन जे आहे त्या ड्रॉइंग करून ह्याचे हे केलं.
हां हां हां, वा, अच्छा. आणि याच्या पाकळीवर अल्टरनेट डिझाईन पण आहे ना, जसं तुम्ही म्हणताय तसं.
हो,
वा, मस्त,
त्याच्यावर जे आहे ते रोडियम पॉलिश वगैरे केलं.
वा मस्त. हे पण छान आहे, वेगळा पॅटर्न आहे, काहीतरी वेगळं. 31 ग्रामचं आहे का हे? ओके. आणि हे इयरिंग्स आहे त्याच्यावरती सेम. आणि हा जो आहे तो
हा जो आहे ना हा अँटिक नेकलेस आहे. अँटिक मीन्स जसं पूर्वी राजे महाराजे म्हणजे पुराण्या काळात जसा डिझाईन वापरला जायचा त्याच्यामध्ये ह्याला ब्लॅकिश पॉलिश केलेलं जातं आणि ह्याच्यामध्ये प्रॉपरली जे हे आहे कुंदन वर्क केलं जातं.
ओके, हां,
म्हणजे 24 कॅरेट गोल्ड असतं, त्याच्यामध्ये पत्रा हे करून त्याच्यामध्ये प्रॉपरली सेटिंग करून तो बसवला जातो.
अच्छा, ओके.
आता तुम्ही ही ग्रीन स्टोन ज्यावेळी रेड स्टोन ज्यावेळी आणि व्हाईट स्टोन ज्यावेळी हे बघता, हे 24 कॅरेटमध्ये प्रॉपरली फिटिंग केलं आहे.
जसं तुम्हाला दादांनी सांगितलं आणि एकदम म्हणजे डिस्क्राईब पण एकदम व्यवस्थित केलं की तुम्हाला काही डाऊट नाही येणार. आणि जरी तुम्हाला काही डाऊट असेल तर स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करू शकता. त्या नंबरवरती तुमच्या सगळ्या जे डाऊट्स आहेत ते क्लिअर होऊन जातील किंवा तुम्हाला काही ॲड्रेसचा इश्यू असेल किंवा काही विचारायचं असेल तरी त्या नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही. अशा सुंदर युनिक डिझाईन्स, ट्रेंडिंग फॅन्सी ज्या डिझाईन्स आहेत नेकलेसच्या कमी ग्रामपासूनच्या, त्या सगळ्या तुम्हाला बाफना ज्वेलर्स चिंचवडगाव इथे पाहायला मिळतील.
मला मगाशी जे दाखवलं टर्की पॅटर्नमध्ये, पण ह्यामध्ये जे ऑर्डर होतात पण थोडं लेट होतं, कारण की हे वर्क जे प्रॉपरली घेतलं नसतं, कारण की ह्याचं काम जर बघताल ना, काम खूप कलाकुसरपणा असतं, जसं मॅट फिनिशिंग, हाय पॉलिश आणि ह्याचं लाईट वेट जी तार जे आहे ना,
अच्छा, हो का? अच्छा, वाव, हां हां, तर हे बघू शकता जसं दादाने सांगितलं.
कारण की याचे प्रॉपरली डाय वगैरे नसतात, सगळे जे असतं हे हँडवर्क असतं.
अच्छा, हँडवर्कमध्ये सगळं. आणि हे तुम्ही बघा एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे असं फोल्ड जरी केलं तरी असं कधी कधी ना काही काही नेकलेस असं हां फ्लेक्झिबल आहे आणि डिझाईन पण एकदम छान आहे.
फ्लेक्झिबल आहे.
असं हे बघू शकता अल्टरनेट तुम्हाला मॅट फिनिशच्या इथं असं मोती मिळतील याच्यावरती. पेंडंट एकदम सुंदर ट्रेडिशनल पेंडंट आहे, एकदम छान आहे. किती ग्रामपर्यंत जाईल दादा हे?
17 gram.
17 ग्राममध्ये विथ इयरिंग्स.
नाही, ओनली नेकलेस विथ इयरिंग्स म्हणलं 22 gram.
अच्छा, फक्त नेकलेस. Okay, तर हे बघा ह्या इयरिंग्स आहेत त्याच्यामध्ये आणि हे अशा प्रकारे दिसेल. तर एकदम छान पॅटर्न आहे नेकलेस आणि इयरिंग्सचा. तर अशा कमी ग्रामचे जे आपण कलेक्शन आज एक्सप्लोअर केलं, जर तुम्हाला असंच काही बघायचं असेल तर बाफना ज्वेलर्स चिंचवडगावला नक्की व्हिजिट करा, कारण सगळंच आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. तर तुम्हाला जर अशा वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स बघायच्या असतील तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच इथे कमी ग्राममध्ये तुमच्या बजेटमध्येच डिझाईन्स पाहायला मिळतील. ठीक आहे.
सांगू, ॲक्च्युली हे जे आहेत ना हे मोती नेकलेस आहे. मोती नेकलेस म्हणजे याच्यावर सर्वात पहिल्यांदा पेंडंट तयार केलं जातं.
अच्छा,
पेंडंट तयार केल्यानंतर ह्याला ह्या स्टोनला मॅचिंग होतील हे असे स्टोन बसवले जातात. स्टोन बसवल्यानंतर ह्याला साईडने
ओके,
एडी मल्टिपल स्टोन बसवले जातात, मीन्स त्या पेंडंटला एक लुक येण्यासाठी.
अच्छा,
त्यानंतर हे जर तुम्ही मोती बघता, हे पूर्ण कल्चर सेमी कल्चर मोती.
हां हां,
तुम्हाला जर साईज लहान मोठा हवा असेल तर करता येईल.
हे असं आपली जी मोहनमाळ असते तशा टाईपमध्ये इथलं साईडची डिझाईन असेल.
हां, ह्याच्यामध्ये काम जे असतं हे पूर्ण सोन्याच्या तारेमध्ये काम असतं, ओवलेलं असतं.
अच्छा अच्छा,
ह्याचे लेअर करून हे एका ठिकाणी जॉईन केले जातं.
तर हे बघा मस्त अशी डिझाईन आहे, एकदम छान पॅटर्न आणि दिसायला पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. पेंडंट पण बघा एकदम सुंदर आहे पेंडंट ह्याचं, मॅट फिनिशमध्ये केलेलं आहे. आणि जसं तुम्हाला दादांनी सांगितलं की अगोदर पेंडंट बनवावं लागतं याचं. आणि याची जी याची डिझाईन आहे मोत्याच्या माळेची, ती पण एकदम सुंदर फॅन्सी आहे आणि घातल्यावर पण एकदम छान लुक येईल असा. हे किती ग्राममध्ये जाईल दादा?
31 gram.
31 ग्राममध्ये. आणि हे इयरिंग्स आहेत ना, हे पण बघा एकदम छान इयरिंग्स आहेत असे.
सॉरी.
आणि हा एक नेकलेस आहे, हा पण मॅट फिनिशचा आहे ना?
तो हो, ते झाला नाही मॅडम, इकडे बघा. मोतीचं कलेक्शन आहे.
अच्छा, मोत्याचं कलेक्शन पण गोल्डमध्ये आहे.
हो, हे जे आहे हे शॉर्ट लॉंग दोन्ही नेकलेस आहे.
ओके. अच्छा, कोंबोमध्ये म्हणजे दोन्ही सेट.
आता हे ज्यावेळी तुम्ही स्टोन ज्यावेळी बघता, हे सेमी प्रेसिस रुबी आणि एमरल्ड.
अच्छा,
आणि हे जे आहे हे कल्चर मोती.
कल्चर मोती हे वेगळे आहेत ना मधले?
ते स्पिनेले, ते कसं एक लुक येण्यासाठी केलेले.
हां, थोडंसं वेगळं दिसण्यासाठी. तर हे पण एक पॅटर्न छान आहे आणि फॅन्सी आहे. जर तुम्हाला मोत्यांमध्ये गोल्डचं काही बघायचं असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. इयरिंग्सचं पण सुंदर आहे, सेम पेंडंटच्या आकाराचे इयरिंग्स आहेत, एकदम छान. आणि मोतीचं वर्क पण एकदम सुंदर आहे. आणि जसं दादांनी सांगितलं की तुम्हाला नेकलेस पण मिळून जाईल, हार पण मिळेल. नेकलेसचं पण तुम्ही बघू शकता, डिझाईन फार फॅन्सी आहे, छान आहे. आणि इयरिंग्स पण एकदम सुंदर आहेत.
आता तुम्ही ज्यावेळी हे डिझाईन ज्यावेळी बघता, सर्वात पहिल्यांदा ही डिझाईन येते. डिझाईन केल्यानंतर हे कुंदन वर्क येतं. कुंदन वर्क केल्यानंतर ह्याच्यामध्ये मीनाकारी येते. मीनाकारी म्हणजे कलर्स,
कलर्स, ओके.
जेणेकरून त्या नेकलेसला सूट होती.
अच्छा, मीनाकारी वेगळ्या कलर्समध्ये पण असतं का?
हां, वेगळ्या कलर्समध्ये पण असतं. म्हणजे कसं आता तुम्ही ओकेशनली ज्यावेळी एकच साडी नसती, पार्टीवेअर, हां, वेगवेगळ्या साड्या पण असतात.
हां, बरोबर आहे,
आणि ही ह्या दृष्टिकोनातून केल्या जाते की ही कुठल्याही साडीवर मॅच व्हावं, कारण की ही काय आपण रोज वापरत नाही, ओकेशनली म्हणजे 12 महिन्यापैकी फक्त 6 सण जे इम्पॉर्टन्स असतात त्यासाठी.
बरोबर आहे. अच्छा, बरोबर आहे. हो, ओकेजनल, बरोबर आहे. तर हे पण बघा, मीनाकारीमध्ये पण तुम्हाला असा वेगळा कलर पण पाहायला मिळेल. जे आपण नेहमी मीनाकारीमध्ये ना रेड कलर, ग्रीन कलर म्हणजे पिंक कलर असा पाहतो, पण तुम्हाला मीनाकारी वर्कमध्ये पण हे कलर्स पाहायला मिळतील. तर अशाही कॉम्बिनेशन्समध्ये तुम्हाला इथे नेकलेस आणि हारांची डिझाईन मिळून जाईल.